घोडबंदर भागातील सेवा रस्त्याचं मुख्य रस्त्यामध्ये जोडणी करण्याचं कार्य मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून सुरू आहे. 4 नोव्हेंबरपासून घोडबंदर भागातील मुल्लाबाग ते पातलीपाडा परिसरात ही कामं सुरू होणार असून त्यासाठी ठाणे वाहतूक पोलिसांनी वाहतुकीचे बदल लागू केले. परिसरातील कामं पूर्ण होईपर्यंत हे बदल लागू असतील, त्यामुळे पर्यायी मार्गांवर त्याचा परिणाम होण्याचीही शक्यता आहे. घोडबंदर भागात सध्या मेट्रो मार्गिका 4ची कामं सुरू आहेत. या कामांमुळे मुख्य रस्त्यावर ठिकठिकाणी खोदकामं झाली असून घोडबंदर मार्ग अरुंद झालाय. त्यामुळे दररोज नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना सहन करावा लागतोय. त्यातच घोडबंदर मार्गावर खड्ड्यांमुळे प्रवास कठीण झालाय. मेट्रो मार्गिकेचा प्रकल्प अद्यापही अपूर्ण असतानाच MMRDA कडून येथील सेवा रस्ता मुख्य रस्त्यामध्ये जोडणी करण्याच्या कामास सुरुवात केली आहे. या प्रकल्पास येथील काही नागरिकांचाही विरोध आहे. सेवा रस्त्याचं मुख्य रस्त्यात जोडणी झाल्यास गंभीर अपघातांचा धोका निर्माण होऊ शकतो. तसंच सेवा रस्ता लगतच्या गृहसंकुलातील रहिवाशांना याचा फटका बसण्याची शक्यता नागरिकांनी व्यक्त केली आहे. तर हा प्रकल्प पूर्ण झाल्यास घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडीमध्ये घट होईल असा दावा MMRDA कडून केला जातोय. त्यामुळे ठिकठिकाणी या प्रकल्पांची कामं सुरू झाली आहेत. या प्रकल्पाच्या कामाचा भाग म्हणून मानपाडा येथील मुल्लाबाग परिसरात मुल्लाबाग बसगाडी थांबा ते पातलीपाडापर्यंत कामं केली जाणार आहेत. त्यामुळे ठाणे वाहतूक पोलिसांनी या भागात वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पर्यायी मार्ग सुचवलेत.